हॅलो गाईस, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. नक्की करा काय बरा.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, दिवसाची सुरुवात तर खूप छान झालेली आहे. आज अंशला सुद्धा थोडं बरं वाटतंय. बरं म्हणजे खूप छान वाटतंय. खातोय पितोय आता, सगळं गोळ्या औषध वगैरे चालू आहेत. दोन तीन दिवस खूप असे ह्याच्यात गेले, अंशमुळं पण अंश चप्पनमुळं पण. आता अंश चप्पा सुद्धा ऑफिसला वगैरे जायला लागले आणि अंशचा सुद्धा आता म्हणजे बरं वाटतंय नाही का. पहिल्यासारखं नाही आहे पण तरी पण त्यातून आहे त्याला, म्हणजे ओके आहे. तर चला तर मग आज नवीन काहीतरी करूयात. तर शेंगदाणे खराब झाले तर दोन चार दिवस काय बघायला वेळच भेटले नाही, तर ते ते आता नीट करून घेते. आणखी ड्रायफ्रूट्सचे लाडू वगैरे बनवते. भरपूर सारी कामं आहेत. दसऱ्याचे सुद्धा मला भांडी वगैरे घासायला काढायचे आहेत, पण त्या अगोदर आता अंश चप्पा काय करणार आहेत की ना हॉलला पूर्ण कलर देणार आहेत. हॉल, किचन, बेडरूम एक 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 हळूहळू करणार आहेत. पण आता हॉलचे हॉलला कलर देणार आहेत, तर मग मी त्याचेसुद्धा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल. थोडंसं उशिरा व्हिडिओ येतील, जरी नवरात्र वगैरे चालू झालं तरी त्याच्यामध्ये ते व्हिडिओ चालू असतील आपले, कारण आता अंश लहान आहे आणि माझे खरं तर हे ब्लॉग खूप लेट लेट येत आहेत तुम्हाला. आणि चला तर आज मला खूप छान वाटतंय, खूप खुश आहे मी. देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. अंश पप्पासुद्धा आत्ता ऑफिसला वगैरे गेले आहेत आणि आता आम्ही घरातली सगळी कामं आवरून घेते. टिफिन वगैरे सगळं झालेलं आहे त्यांचंसुद्धा. आणि आता अंशला छान अशी आंघोळ वगैरे घालते, त्याचं व्यवस्थित त्याला आवरून देते, त्याला टी व्ही वगैरे लावून देते, त्याला थोडासा टी व्ही बघत बसेल किंवा खोकला आहे तसा, त्याला सर्दी आहे, थोडीशी खोकला आहे, खोकतोय, पण तरी पण छान वाटतंय त्याला. छान वाटतंय ना पिलू? बरं वाटतंय ना? इकडे या, इकडे फ्रेंड सोबत बोलायला. कसं वाटतंय अंश तुला?
छान.
छान वाटतंय ना? आता अंशला बरं वाटतंय का ना? का नाही? आता अंशचे डोळे हिन कसे झाले होते, आता आता ओके दिसत आहेत डोळे का नाही? छान दिसत आहेत ना? म्हणून मम्मा खुश आहे, अंशला बरं वाटतंय म्हणून का नाही? नाहीतर माझे खूप दिवस मा म्हणजे माझं माझं खूप वाईट होता वाटत होतं मला सुद्धा, कारण त्याचं कसं होतं, आजारी पडला ना त्याला मीच पाहिजे असते, पप्पा वगैरे नकोच. मग मी सतत मी मी मांडीवर घेऊन बसा असं तसं तर चाललेलं असतं. आणि चला तर मग अंशला ही बंदूक आम्ही आणलेली का नाही अंश? पेन आहे ना ह्याच्यामध्ये होमवर्क करायला का नाही? आता थोडे दिवस तरी मी स्कूलला नाही पाठवणार त्याला, व्हायचं घरी आरामच करून देईल पण का नाही अंश? आता काही नवरात्री वगैरे सुरू होतील आणि त्यांच्या स्कूलमध्ये काय कार्यक्रम वगैरे असतात, मग एवढं काय नाही, त्याला नाही मी पाठवणार का नाही अंश? स्कूलला नाही पाठवणार ना, त्याचा घरीच घेईल थोडाफार होमवर्क.
नाही.
आणि चला तर आज अंशला मी काय बनवणार आहे, ड्रायफ्रूट्सच्या चॉकलेट.
चॉकलेट.
ये तर तुमच्यासोबत ते आज शेअर करेल मी. आणि भरपूर सारे असे कामं करायचे आहेत, तर चला मग भेटूयात आपण पुन्हा एकदा.
तुला.
हे बघा असे जाळी कांद्याचे आणि एवढे कांदे खराब झाले होते ना, हे असेच किती दिवस झालं ठेवणं चालू होतं. ह्याच्यात हे अशा पिशव्या वगैरे ठेवून ठेवून हे खराब झाले होते आणि एवढेच कांदे राहिले तर संपलेत. तर म्हटलं हे नीट करून वगैरे व्यवस्थित ठेवून देऊया. हे बघा पूर्ण जाळी आता ठेवली मी. ह्याच्यामध्ये बटाटे, लसूण वगैरे, आता लसूण तर संपलेले आहेत, एवढाच लसूण राहिलाय. परत खाली गेल्यावरती घेऊन यावं म्हणले आणि बटाटे वगैरे कांदे सुद्धा संपलेत, तर खाली घेऊन खाली गेल्यावरती आता घेऊन येईल आणि पुन्हा व्यवस्थित वगैरे ठेवेल. तर त्यानंतर ना बघा म्हटलं चला आता तुम्हाला जसं की म्हणलं मी आता लाडू करते आणि लाडू करायला घेतले आणि हा डब्बा ओपन करते तर ह्यामध्ये बघा काय बापरे, आता काय झालं आठ दहा दिवस झालं माझं लक्षच नव्हतं. त्या दिवशी बघा मी पाठीमागच्या एका ब्लॉगमध्ये शेंगदाणे के शे म्हणजे ड्रायफ्रूट्सचे लाडू केलेले ते दाखवले होते. त्यावेळेस तर नव्हते सोंड्या वगैरे काय झालेले, किडे लागलेले. आणि हे बघा दहा दिवस पण नसतील झाले की एवढे लगेच त्याच्यामध्ये किडे लागलेले का नाही. मग काय केलं ते साफ करून घेतलं, म्हटलं आता ह्याच्यातच खूप वेळ जाईल, मग कधी मी बनवणार लाडू वगैरे. तर तर बघा हे सगळं मी साफ करून घेतलं, चांगलं स्वच्छ नीट केले, कारण ह्याच्यामध्ये भरपूर असे किडलेले दाणे वगैरे झाले होते. काहींना बघा छोट्याशा आळ्या पण लागायला लागल्या होत्या, तर ते एकदम साफ क करून घेतलं. आणि काय झालं अंश आजारी, अंशच्या पप्पा आजारी, तर त्याच्यातच खूप दिवस झालं गेले. आणि म्हटलं परत ओपन वगैरे करेल किंवा असंच आता म्हटलं शेंगदाण्याचे आता नवरात्री वगैरे तर शेंगदाण्याचा कूट वगैरे करून ठेवावं, त्यासाठी भरपूर सारे मी शेंगदाणे आणले होते मार्टमधनं येताना. कधीच असं होत नाही, पण ह्यावेळेस काय झालं काय माहिती, नेमके सोंड्या पण लागलेल्या आणि छोट्या छोट्या नुकत्याच आळ्या पण व्हायला लागलेल्या. मग काय केलं आधी चाळून घेतलं चांगलं स्वच्छ, आणि त्यानंतर ना परातीत घेतलं आणि पुन्हा मग एक एक असं शेंगदाणा खराब खराब शेंगदाणा त्यातनं निवडून काढला. आणि नेमकं आज बाहेर ऊन पडत होतं, तर नेमकं मग उन्हात सुद्धा वाळायला टाकावं म्हटलं, तर त्या अगोदर म्हटलं चला आता हे पटपट पटपट चाळून घ्यावं, कारण भरपूरच खराब झाले होते शेंगदाणे. तुमच्या इथं पण असं होतं का? असं कधीच होत नाही, पण आता हे वातावरणामुळं का काय कळत नाही आहे. कारण बघितलं ना आता बाहेरचं सुद्धा वातावरण कसं आहे, कपाटांना सुद्धा म्हणजे जर लाकडी कपाट वगैरे असेल त्याला सुद्धा अशी बुरशी वगैरे लागल्यागत होते, कपडेसुद्धा नीट सुकत नाही आहे, तर त्याच्यावरती असे काळे काळे डाग पडतात. आताचं हे वातावरणच खूप असं खराब झालं आहे की काय कळतसुद्धा नाही. बघा त्यानंतर ना असे मी चांगले असे शेंगदाणे म्हणजे चाळून घेतले चाळणीने, त्याच्यानंतर ना असे खराब खराब शेंगदाणे, त्याच्यात काही साबुदाण्याचे दाणे होते ते सगळे काढले आणि व्यवस्थित चांगलं स्वच्छ म्हणजे साफ केले व्यवस्थित सगळे नाही का. एक एक शेंगदाणा खराब झालेला, काही जाळे वगैरे आलेल्या किंवा सोंड्यांनी खाल्लेला, तो सगळे शेंगदाणे मी असे नीट केले. आता हे भरपूर सारे शेंगदाणे दिसत आहेत.
पण ज्यावेळेस मी नीट केले त्यावेळेस शेंगदाणे खूपच थोडे झाले होते. पण काय करणार आता, म्हणजे नवरात्रीमुळं मी जास्तीचे शेंगदाणे आणलेले, तर हे बघा असं झालेलं आहे. तुमच्यासोबत सुद्धा असं होतं का? कारण वातावरणामुळं का काही कळतच नाही आहे. आणि डाळी मग त्यानंतर मी काय केलं, मग हे शेंगदाणे वगैरे सगळं नीट करता करता डाळीसुद्धा वगैरे सगळे चेक केल्या, कारण मी डब्यांमध्ये व्यवस्थित भरून ठेवले होते चांगले साफसूफ करून. पण असं झालं होतं शेंगदाण्यानंतर बाकीचं सुद्धा मग चेक करून वगैरे घेतलं आणि ह्याला भरपूरच वेळ गेला होता माझा. म्हटलं होतं लाडू वगैरे करील, पण आता म्हटलं आता मग नकोच म्हणलं, कारण आहे ना काय करते आता हे शेंगदाणे आहेत ना चांगलं ऊन पडतंय तर उन्हात वाळवून वगैरे ठेवते आणि त्याच्यानंतरच करते. हे बघा वातावरण कसं आहे आता, आज नुसतं ऊन पडलेलं आहे, तर म्हटलं चला मग उन्हातच वाळवावं ठेवावं. तर त्याच्याबरोबर जवससुद्धा वाळायला ठेवले आणि खोबरेसुद्धा वाळायला ठेवले. तर म्हटलं चला आज नको बनवायला, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते. मग आज काय करते, बाकीचे एक्स्ट्राचे कामं करून घेते, वाईट थोडंसं अंशकडे सुद्धा लक्ष देते, मध्येच ताप पण येतोय. तर आज छोटासाच ब्लॉग
काय?
काय पाहिजे तुला?
हा मी तुमच्यासोबत शेअर करते.
कोणतं औषध नको तुला?
मग उद्याच्या ब्लॉगमध्ये बघूयात आता काय चेंजेस नवीन करतायत, तर ते तुमच्यासोबत शेअर तर करेलच.
होय का रे?
इथं बघा अंशच्या औषधं वगैरे त्याला द्यायचं म्हणजे कसरतच असती, कारण त्याला नको असतंय, कारण खूप टिक सॉरी कडू असतंय, तर त्यामुळे त्याचं म्हणणं असतं की मला हे औषधं वगैरे नको आहेत मम्मा वगैरे की काय, प्यायलासुद्धा नको म्हणतो.
हे वालं हे हे टॅबलेट खूपच मोठी आहे, त्याला नको आहे. का रे बाळा, मग तू बरं कसं होणार? पाच दिवस द्यायच्यात बघ हे.
पण आता पाच दिवस हा डोस द्यायचा आहे तर त्याचा आहे.
होय पिल्लू, असं कोण ताप चेक करतं रे?
थोडासा तापच येतोय मधून अधून, ऐंशीवरती पंच्याण्णव म्हणजे पंच्याण्णव आहे,
ए तू अंश ना,
नाही, तू
पण कधी एकशे पाच एकशे तीन असा पण होतोय.
तू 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 तू
मग काय कळा नाहीच. आता ते पाच दिवसाचा तर डोस सांगितलाय, बघूयात आता डोस संपल्यानंतर ना पुन्हा एकदा डॉक्टरांकडे जाऊन येते.
त्याला औषध द्यायला घेतले, पण इथं बघा पाणीच सांडून दिलं. काम कमी करायचं म्हटलं ना आता ते होतच नाही का नाही अंश?
तर बघा आता व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.